आयुष्यातील अनुभवाने एक गोष्ट मात्र शिकवली आहे की सगळ्यात खोल जखम ही आपल्याच कोणीतरीने दिलेली आहे. बाळा, आपलेच आपल्याला शिकवतात की कोणीच आपला नाही, म्हणून तू आपला असो वा परका, कोणावरचा विश्वास तू ठेवू नकोस. तू कितीही चांगला बन तरीही तुला लोक ही नावेच ठेवतील, तेव्हा तू लोक काय म्हणतील याचा विचार करू नकोस. लोकही नावं ठेवायला येतात, पोसायला नाहीत. यामुळेच तू आपले विचार चांगले ठेव, सत्कर्म तू करीत राहा. आपल्या स्वतःवर जर विश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही आणि त्याच्या पाठीशी भगवंत कायमच असतात. विश्वास जर असेल तरच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. खूप लांब जावं लागतं फक्त हे पाहण्यासाठी की आपल्या जवळ कोण आहे ते. वेळ तुमचा आहे बाळा, वाटतं तर त्याचं सोनं बनवा, नाही तर ते असंच घालवा. वेळ ही हालात बघून बदलते आणि आपले वेळ बघून बदलतात. त्यामुळे आपण कोणावरही अवलंबून राहायचं नाही, कोणालाही आपलं मानायचं नाही. अरे सगळेच संधी साधणारे असतात लेकरा, तूही आता थोडासा स्वार्थी बन आणि स्वतःचा विचार तू कर. कितीही दुसऱ्यासाठी काबाड कष्ट केले तरी ते समाधानी होणार नाहीत. आपल्याकडील त्यांच्या अपेक्षा ह्या वाढतच जातील. तू जर त्यांच्याच अपेक्षा पूर्ण करीत राहिलास तर तुझी स्वप्ने तू केव्हा पूर्ण करशील? होय बाळा, संपूर्ण जग हा विचार करत आहे की हा खोटारडा ऑनलाईन आलेला एक देवाचा चुकीचा संदेश आहे, ज्याकडे लोक पूर्णपणे दुर्लक्ष करतात किंवा जे दुर्लक्ष करीत नाहीत ते अर्धवट अपूर्ण सोडून जातात. हा दैवी संदेश पूर्ण न पाहता जर तू गेलास तर तुला खूप मोठे नुकसान होणार आहे. जे देवाकडे दुर्लक्ष करीत आहेत त्यांना देव स्वतः आशीर्वाद आता देणार नाहीत आणि जे न दुर्लक्ष करता शेवटपर्यंत ऐकतील त्यांना दैवी शक्ती येऊन मदत करणार आहे. कदाचित तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करणार नाहीत, कारण आता तुम्हाला हे संदेश शुद्ध मनाने थोडे कष्ट घेऊन नक्कीच ऐकावे लागेल आणि याची मला खात्री आहे. होय बाळा, जर मला तुझ्या आयुष्यातील दहा मिनिटे तू दिलीस, हे संदेश तू शेवटपर्यंत ऐकलेस तर तुझं आयुष्य मी नक्कीच सुधारू शकेल.
तू जी प्रार्थना करीत आहेस ती नक्कीच उद्यापर्यंत पूर्ण होणार आहे. देव आज घोषित करतो की तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरठ्यावर आहे. चिंता, निराशा, आर्थिक संघर्षाचे दिवस आता लवकरच संपणार आहेत. आनंदाचे, सुखाचे दिवस आता तुमचे येणार आहे. भूतकाळातील ज्या ज्या गोष्टी वाईट घडल्या त्यांच्या जागी तुम्हाला आता आनंद, समृद्धी आणि अनपेक्षित असे चमत्कार पाहायला मिळतील. बाळा, देवावर तुम्ही विश्वास हा ठेवलाच पाहिजे, कारण तो तुमच्यासाठी लढाया लढत असतो. तो तुम्हाला तुमच्या नावाने ओळखतो. तो नेहमी तुमच्या चांगल्या गोष्टींचा विचार करतो. तुमच्यासाठी त्याच्याकडे अधिक चांगल्या योजना असतात. तुमच्या गरजेच्या वेळी तो तुम्हाला नक्कीच मदत करत असतो, तुम्हाला आश्रय देत असतो. फक्त तुमचा विश्वास हा तुमच्या भगवंतावरती असायला पाहिजे. आणि जर हा विश्वास तुमच्या भगवंतावरती असेल तर होय देवा, मी सहमत आहे असे टाईप करा. तुम्ही प्रार्थनेत जे काही मागाल तेच भगवंत तुम्हाला देत असतात. ते तुमचेच असेल यावर तुम्ही विश्वास ठेवा. तुमची योग्य वेळ आता येत आहे, हे तुमच्यासाठीच घडणार आहे आणि तुम्ही ते अनुभवू शकता. आता खूप आशीर्वाद तुमच्याजवळ येत आहेत बाळा, हार मानू नका. आताची ही वेळ सुद्धा तुझ्या आयुष्यातून निघून जाणार आहे. खचून जाऊ नकोस, डगमगू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही दोन जणांना शेअर करा. माझ्या प्रिय बाळा, अरे ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला आहे तेच तुमचा ध्यास घेणार आहेत. जे तुम्हाला कडवे बोलत होते आता तेच तुमचे गोडवे गाणार आहेत. तुमची निंदा करणारेच तुमची स्तुती करणार आहेत. तुम्ही फक्त स्वामींचे बोध सोडू नका, भगवंताची नाळ तुम्ही सुटू देऊ नका. सोन्याचे दिवस तुमच्या आयुष्यात नक्कीच येणार आहेत. तुम्ही फक्त आणि फक्त विश्वास ठेवा, कारण देव कधीच कुणाचे वाईट करीत नाही. हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हेही आहे की एखाद्याला विनाकारण त्रास, दुःख, वेदना जर होत असतील तर देव तेव्हा सुद्धा शांत बसत नाही. भिवू नकोस, मी कायम तुझ्या सोबत आहे.
जर तुमचा देवावर विश्वास असेल आणि या संदेशावर विश्वास असेल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना कमीत कमी पाच जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने त्यांचं हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि त्यांच्यामध्ये सकारात्मकता येत असते आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. तुम्ही शांतपणे देवाकडे प्रार्थना करा की हे देवा, मला जीवन जगण्यासाठी न्याय द्या, समजून घेण्यासाठी मला शक्ती द्या, माझ्यासोबत जे घडत आहे ते स्वीकारण्याची मला शक्ती द्या. पहा, नक्कीच तुम्हाला तुमच्या मनाचे उत्तर भेटणार आहे. साक्षात भगवंत ते तुम्हाला देणार आहे. तुला शंका वाटत आहे की मी एवढे देवदेव करून सुद्धा देव मला पावत नाही, म्हणून तर बाळा आता तुझ्या त्या शंकेचे निरसन मी करण्यासाठी स्वतः मी आलो आहे. आता काळजी करणे थांबव, चिंता करणे थांबव, कारण साक्षात देव तुमच्यापर्यंत आलेले आहेत ते तुमचे समाधान करायला, तुम्हाला आशीर्वाद द्यायला. धीर धरा, विश्वास ठेवा, कारण तुमच्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे आता तुम्हाला मिळणार आहेत. फक्त योग्य वेळ येऊ द्या. तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, त्या प्रयत्नांना सुद्धा आता यश मिळणार आहे. देवाकडे प्रार्थना करा की भगवंता, तुझ्याकडे खूप मोठी शक्ती आहे, तुझ्या नामात अपार शक्ती आहे, तुझा आशीर्वाद कायम माझ्यावर असू दे. दुःख आले तरी श्री स्वामी समर्थ, संकटे आली तरी श्री स्वामी समर्थ, आनंद झाला तरी श्री स्वामी समर्थ. हे गुरुराया, बस मला या भावनेवर स्थिर कर की माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंतही तू कायम माझ्या सोबत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.